भिवंडी तालुक्यातील रस्त्याच्या भ्रष्टाचाराविरोधात ठाण्यात उपोषण. भिवंडी प्रतिनिधी भरत दळवी. भिवंडी तालुक्यातील चिंचोटी कामन कंजूर फाटा मानकोली या महत्त्वाच्या रस्त्यावरील आर्थिक भ्रष्टाचार आणि रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात तीव्र आंदोलन उभारण्यात आले आहे. या रस्त्याच्या कामात झालेल्या अनियमितता आणि निष्काळजीपणाबद्दल जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत ठाणे जिल्हा लोकमित्र रमेश हिंदुराव यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. या उपोषणात मुरबाड तालुक्यातील तसेच ठाणे जिल्ह्यातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. रस्त्याची अत्यंत दुरवस्था, खड्डेमय स्थिती आणि नागरिकांना होणारी हालअपेष्टा याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. उपोषकांनी मागणी केली की रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जबाबदार ठेकेदार तसेच अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून नागरिकांना सुरक्षित वाहतूक सुविधा उपलब्ध करून द्यावी. या आंदोलनामुळे सार्वजनिक बांधकाम विभागावर दबाव निर्माण झाला असून प्रशासनाने यासंदर्भात तातडीने लक्ष घालण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. संपादक क्रांती सूर्य न्यूज सातारा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.